छत्रपती शिवराय, त्याचबरोबर राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारा शिव आई ही केवळ माया नसून घेणाऱ्या प्रकाशाचा शोध घेणाऱ्या आणि सर्वांच्या जीवनी आनंद देणाऱ्याकडे वळणार आहोत. मान्यवरांच्या हस्ते यांचा आज गुणगौरव सोहळा, अर्थातच विद्यार्थ्यांच्या पंखात प्रेरणेचं बळ भरणारा हा नाशिक शहर संचालक सन्माननीय शाबा पिंगळे साहेब, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य माननीय श्री बाजीराव ठाकरे सर, माननीय श्रीमती नीलम सोनवणे मॅडम, माननीय श्री दिलीप थेटे सर, माननीय श्रीमती सविता.
दिन आज भाग्याचा आला. स्वागताच्या परिमळ गंधाने सभा मंडप हा सुंदर सजला. पाहुण्यांचे स्वागत करणे ही तर आपली रीत. तालसुरांनी शब्द सजतात जेव्हा जन्मते स्वागत गीत.
मराठा गुणगौरव समारंभ सन दोन हजार चोवीस पंचवीस या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित मराठा विद्या प्रसारक समाजाचे नाशिक शहर संचालक तथा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री लक्ष्मणराव लांडगे साहेब, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून आपल्यास लाभलेले नाशिक ग्रामीणचे संचालक श्री रमेश आबा पिंगळे, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीतील श्री बाजीरावजी ठाकरे सर, श्रीमती नीलमताई सोनवणे, श्रीमती स्वातीताई चव्हाण, श्री दिलीप थेटे, पाचोरकर मामा. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचा भावनिक त्याचबरोबर सर्व स्पर्श होऊन त्याचा विकास व्हावा यासाठी आमचे सर्व शिक्षक प्रयत्नशील असतात. त्यामध्ये वर्षभरामध्ये विविध क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी नाव कमवतात. त्यामध्ये कला, क्रीडा, साहित्य, त्याचबरोबर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ज्यामध्ये कौशल्य निर्माण करता येईल किंवा अजून काही त्याच्या व्यक्तिमत्वासाठी विकास होण्यासाठी विविध प्रकारचे प्रयत्न विद्यालयामार्फत केले जातात. आणि या विविध स्पर्धांमध्ये क्रीडा स्पर्धा असेल, अगदी राष्ट्रीय पातळीपर्यंत, नॅशनलपर्यंत विद्यार्थी पोहोचतात. आणि या विविध स्पर्धांमध्ये शाळांतर्गत असतील किंवा शाळाबाह्य असतील, या सर्व स्पर्धांमध्ये आपले गुणवंत विद्यार्थी अतिशय हिरिरीने आणि उत्साहाने भाग घेतात. जागतिक महिला दिनानिमित्ताने सर्व महिलांना मर मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सरांना माननीय श्रीमती नीलम सोनवणे थेटे सर यांचाही सत्कार विद्यालय. यानंतर आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक यानंतर यानंतर माननीय श्री सुनील निरगुडे सरांचा, यानंतर माननीय श्री उमेश अवनकर सर, सौ मोरे घिवाय मॅडम, त्याचबरोबर या समितीतील सर्व सदस्य, चित्रकला शिक्षक Shri Denge sir, Khatale sir, Nathe madam, Vishakha Wagh madam, Vaibhav Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली हे हस्तलिखित तयार करण्यात आलेले आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे अतिशय आकर्षक सुंदर असं हे हस्तलिखित.
याचं मुखपृष्ठ संग्रहित केलेली आहे. त्यात मविप्र मॅरेथॉन, मविप्र सांस्कृतिक महोत्सव, युवा महोत्सव या महत्त्वपूर्ण उपक्रमांची वृत्तपत्रीय माहिती, फोटोंचे संकलन करून एक आकर्षक पुस्तिका तयार केलेली आहे. या पुस्तिकेचं देखील प्रकाशन मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
आधार तू, लढण्याचे बळ तू, सहनशीलतेची देवता तू, तान्या बाळाची आई तू, भावाच्या हातची राखी तू, बापाची परी तू, निडळ मनाची भावना तू, आईच्या तळहाताचा फोड तू, नववर्षाचा अभिमान तू, कुटुंबाची आन तू, नराधमांची बान तू. आठ मार्चचीच म्हणजेच म्हणजे फक्त जागतिक महिला दिनाचीच नव्हे तर रोजचीच शान तू. अशा दोन ज्येष्ठ महिला भगिनींचा आपण या दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या दोन ज्येष्ठ भगिनींचा या ठिकाणी सत्कार करावा. सर श्रीमती मोरे व्ही वाय मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा नाशिक शहर संचालक लांडगे साहेब, आदरणीय आबा पिंगळे साहेब, मंचावरती असलेले सर्व सन्माननीय आमचे कालच आताच आपल्या जाधव मॅडमने उल्लेख केला की सेवक संचालक, परंतु ते आता आपल्या परिवारामध्ये सहभागी झाले असे आपले आदरणीय सी डी शिंदे सर. त्यामुळेच कदाचित आपल्या परिवार म्हणून त्यांनी मागे ठेवलं असेल. असो, अतिशय खरं तर गुणगौरव होणं अतिशय उचित आहे आणि आपली मराठा हायस्कूल एक उज्ज्वल परंपरा, उज्ज्वल नामांकित हायस्कूल आहे आणि अशा शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या पालकांचा गु-, गुणगौरव होतोय ही अतिशय अभिमानाची बाब आहे. कारण मला सात अभिमान आहेत, कारण या विद्यालयामध्ये मी गेली बारा वर्ष काम केलं. या विद्यालयातला विद्यार्थी असेल, या विद्यालयातला आमचा शिक्षक असेल, आमचे विद्या-, शिक्षिका बंधू भगिनी असतील, अतिशय तन मन धनाने काम करतात आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे कॅप्टन आदरणीय थोरात सर देखील अतिशय चांगल्या प्रकारे काम करून घेतात. म्हणूनच या दिवसाचे आपण आज हे सर्व आनंद आपण उपभोगतो आहे. खऱ्या अर्थानं मराठा हायस्कूल एक आपल्या संस्थेचं एक नाक आहे आणि तिथं वेळोवेळी जरी नाक असलं परंतु वेळोवेळी आपल्या संस्थेचे आदरणीय सरचिटणीस आदरणीय नितीन भाऊ ठाकरे साहेब, त्याचबरोबर आपले लांडगे साहेब वेळोवेळी आपल्या संस्था म्हणजे शाळेला आदरणीय मुख्याध्यापक साहेब असतील किंवा सर्व सहकाऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि खरोखरीच जे जे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं शाळा अतिशय उत्तुंग भरारी घेते. शुभेच्छा देईल. आणि जे आपल्या स-, म्हणजे संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम मी सर्वांना माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. मवित्र समाजाचे मराठा हायस्कूल नाशिक वार्षिक गुणगौरव समारंभ सण या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सहकारी नाशिक शहराचे संचालक ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे, तसेच आमचे मार्गदर्शक पाचोरकर मामा, त्याचबरोबर आमचे दुसरे सेवक संचालक श्री आबा शिंदे, आता त्यांचं प्रमोशन झालेलं आहे मराठा हायस्कूलला, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर दिलीपरावजी आमचे, आपण विद्यार्थ्यांचं वार्षिक गुणगौरव समारंभ का करतो, तर त्यांच्या वर्षभर केलेल्या अनेक क्षेत्रात काम करताना भाग घेऊन जे विद्यार्थ्यांना बक्षीस आहे आणि त्याच्या पाठीवर थाप मारायची आणि त्यांना प्रोत्साहित करायचे त्याच्याकरता बघ. आता ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळणार आहे ते तर आनंदित आहे, पण ज्यांना मिळणार नाही तेही नाराज न होता आपण या स्पर्धेत त्यांच्याबरोबर भाग घेतला म्हणून त्यांना पारितोषिक मिळालं, म्हणून त्यांनी उरून गेलं. कारण विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं, अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि तिच्यात आपण
हाईट कमी, त्यामुळे मी पुढे येऊन बोलते. आयुष्यात एक गरजेचं असतं, जेव्हा आपण काहीही करायचं असेल त्यावेळेला आपण स्वतःचा निर्णय घेऊन त्याच्यावरती मार्गीक्रमण करणं अत्यंत गरजेचं असतं. समाज काय म्हणतोय आणि बाकी काय लोक म्हणतायत याच्यावरती जास्त लक्ष न देता आपल्या मर्यादेत राहून आपल्याला ज्या ज्या उंची गाठता येतील त्याच्याकडे सगळ्यांनी प्रामुख्याने लक्ष द्यावं अशी मी सगळ्यांना सदिच्छा व्यक्त करते. आणि पुढील वाटचालीसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडनं भरपूर शुभेच्छा. Thank you so much.
असलेले मान्यवर, त्याचबरोबर सहकारी शिक्षक आणि शिक्षिका आणि इथे उपस्थित असलेले माझे बालमित्र, आज मराठा हायस्कूलने मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते. आणि मला एवढंच सांगायचं आहे की आज जागतिक महिला दिन आणि इथे उपस्थित असलेल्या महिलांची संख्याही जास्त आहे, तर मला एवढं म्हणावंसं वाटतं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी.
म्हणजे आई एका मुलाला लहानपणापासूनच पाळण्यात टाकते तेव्हा झोका देत असते आणि त्या झोका देताना ती बाळाच्या कानावरती ओव्याही पडू देत असते. म्हणजे प्रत्येक मुलाची पहिली शिक्षिका ही आईच असते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शिकलेली आई घरादारा पुढे नेई. आणि हा वारसा मराठा हायस्कूलनेच नाही तर मराठा विद्याप्रसारक समाजाने पूर्णपणे जपला आहे. आपण कुठलीही शाळा बघा, खेड्यापाड्यातली बघा नाही तर शहरातली बघा, ज्या काही या संस्था आहे मराठा हायस्कूल ही जी काही संस्था आहे विद्याप्रसारक समाज, इथे आपल्याला सगळीकडे माता शिक्षकांची संख्या जास्त दिसून येते. परीक्षेत नापास होणं म्हणजे नाही काही आभाळ कोसळणं, परीक्षेत नापास होणं म्हणजे नाही काही आभाळ कोसळणं. जीवन म्हणजे असतं निरंतर शिकणं, जीवन म्हणजे असतं निरंतर शिकणं. आणि हा संदेश आपले सगळे शिक्षक या मुलांच्या मनावरती बिंबवत असतात आणि म्हणून सुंदर अशी मुलं आपल्या शाळेतून घडत असतात. आणि म्हणून मला पुन्हा एकदा मराठा हायस्कूलला इथल्या मुख्याध्यापकांना आणि त्याचबरोबर या सर्व शिक्षकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे आणि आभार पण मानायचे. आणि ते आभार मानताना आभार आपण परक्यांचे मानतो, मला आभार मानून तुम्हा सर्वांना परकं नाही करायचंय, कारण असं म्हणतात आभाराचे भार कशाला, सत्कारांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, सत्कारांचे हार कशाला, अहो राहूया ना प्रेमाने एकमेकांच्या हृदयात, त्या हृदयाला दार कशाला, त्या हृदयाला दार कशाला, त्या हृदयाला दार कशाला. मला दोन मिनिटं बोलण्याची आज संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांची आभारी आहे. माझे दोन शब्द संपवून मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देते. धन्यवाद.
मत कर नारी होती रत्नों की खान, नारी की निंदा मत कर नारी होती रत्नों की खान, जिस नारी से जन्म लिया राम लक्ष्मण और हनुमान. किंवा आपण ज्यांचं पूजन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज असो, सर्व संत पुरुष असो, इतिहासकार असो, या सर्वांनी एका मातेच्या गर्भातून आपल्याला या भूतलावर जन्म या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे मी विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. जास्त वेळ घेणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धा असेल किंवा इतर ज्या स्पर्धा झाल्या असतील त्या स्पर्धांमध्ये आपलं प्रावीण्य दाखवून या ठिकाणी आपण विजेता झाला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी स्वागत, कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना कदाचित स्पर्धेमध्ये ते मागे राहिले असतील तर त्यांनी अतिशय खचून न जाता जो विद्यार्थी या ठिकाणी गुणगौरवास पात्र झालेला आहे त्याच्याकडे बघायचे, तो जर बक्षीस मिळवू शकतो तर नक्कीच मी पुढच्या स्पर्धेत, पुढच्या खेळामध्ये देखील मी देखील या ठिकाणी बक्षीस मिळवू शकतो असा निश्चय या ठिकाणी करायचा आहे.
आज सर्वप्रथम महिला दिनाच्या खूप तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण आता इथं जवळजवळ सत्तर टक्के महिला आहे आणि म्हणूनच आम्ही हा कार्यक्रम खरं महिलांना बोलण्यासाठी जसे आता स्वाती चव्हाण मॅडम आणि पिंगळे मॅडमनी सांगितलं. आणि हे विद्यार्थी जे घडवायचे तुम्हाला आज बक्षिसे मिळणार आहे, हे केवळ आपल्या आईवडिलांपेक्षा शिक्षकांनी किती आपला घडवलं आहे त्यामुळे तुम्हाला बस सर्व बक्षीस मिळाले. आज मराठा समाजाचे मराठा हायस्कूल नाशिक गुणगौरव समारंभानिमित्त या संस्थेचे कर्तव्यदक्ष प्रिन्सिपॉल थोरात सर, सर्व शिक्षण समिती sir Thackeray sir, Sonawane madam, Chavan madam, Pingal madam, आणखी Thete sir, Paturkar sir, Mirgude यासाठी तुम्हाला तुमच्या प-, पहिली ते नववीपर्यंत तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. म्हणजे आपल्या ह्या संस्थेची जी त्रिसू त्रिसूत्री शिस्त, गुणवत्ता आणि पारदर्शकता हे करण्यासाठी आपले शिक्षक आपल्यामध्ये एक करण्यासाठी जिद्द आणि चिकाटी सांगत असतात आणि त्या त्याप्रमाणेच आपल्या शाळेचा निकाल हा शंभर टक्के लागला असतो. म्हणजे या घडवण्यामध्ये शिक्षक तुमच्या शिक्षणाबरोबरच कला क्रीडा गुणांना फार वाव देत असतात. मनुष्य हा अष्टपैलू झाला पाहिजे, नुसतं पुस्तकी क्रीडा नको व्हायला. आणि या शिक्षणाबरोबरच कला क्रीडामध्ये सुद्धा तुम्ही प्रावीण्य केलं त्याला सुद्धा त्या समाजामध्ये भरपूर त्याला वाव आहे. इथं तुमच्या आता आपल्याच कॉलेजमध्ये दोन या पाचशे दोन शाळा असल्यामुळे त्याच्यामध्ये I T I Praveen बाकी ठिकाणी तुम्हाला शिकून नुसतं नोकरी मागणारे लोकात तुम्ही नोकरी देणारे उद्योजक बना असं आपल्या शाळे संस्थेमध्ये शिकवलं जातं. त्या पद्धतीने आपले सर्व शिक्षक प्राचार्य त्या प-, पद्धतीने प्रयत्न करत असतात. शिक्षकांबरोबर आपले पालकसुद्धा फार दक्ष असतात आपल्या मुलाला शाळेत गेल्यानंतर काय करतो काय नाही, कारण नुसतं आपण शाळेत टाकलं शिक्षकावर जबाबदारी टाकली तरी चालत नाही. जर पालकांनी जर त्याचा गरजेचा हे केला तर त्याचा निश्चितच उपयोग होतो. म्हणूनच आपल्या शाळेतले विद्यार्थी हे शंभर टक्के निकालाने पास होतात. सर्वप्रथम तुम्हाला गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील शाळेच्या विद्यार्थी शंभर टक्के याल यासाठी शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्धांमध्ये केलेल्या शाळेचा तसेच संस्थेचा नाव लौकिक वाढवणाऱ्या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करणार आहोत. अर्थातच यानंतर आपण वळणार आहोत आजच्या मुख्य कार्यक्रमाकडे, अर्थातच बक्षीस वितरण कार्यक्रमाकडे. मी पुढील सूत्र आपल्या विद्यालयाच्या ज्येष्ठ क्रीडा शिक्षिका श्रीमती शिंदे मॅडम यांच्याकडे देते.
मॅडम, विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा सूचना. स्पर्धांमध्ये विद्यार्थी घवघवीत यश संपादन करतात. विद्यार्थ्यांनी केलेल्या मेहनतीचे कौतुक व शाबासकीची थाप देऊन त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यासाठी आजचा हा सोहळा. क्रीडा क्षेत्राचे बक्षीस वितरण करताना जागतिक स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या मविप्र समाज संस्थेच्या खेळाडूंचा आवर्जून उल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो. मोनिका आत्रे, संजय. या तीनही प्रकारात धनश्रीने मराठा हायस्कूलचं नेतृत्व त्या ठिकाणी केलेलं आहे.
इयत्ता चौथी सहा किलोमीटर स्विमिंग समुद्रात त्याने केलेलं आहे. त्यानंतर सन्मानित करावा. सर खेळाडूंना सन्मानित करावं. त्या असोसिएशनच्या स्पर्धांमध्ये
या साईडला त्यांच्यासारखं बसा रे. हे पहा, गुडघ्यांवर या.
इयत्ता पाचवी मुलींचा विजय संघ आहे. पाचवी या स्पर्धा आपण घेतलेल्या होत्या आणि हँडबॉल मध्ये.
इयत्ता नववी रस्सीफेक. चला पटकन नववी गट विद्यार्थी.
गुण प्राप्त झालेले होते. पुढील सुद्धा साहेबांनी द्यावया होत आहे. तर आदित्य सुधाकर पुरुष जान्हवी तुषार बदाने, संकेत बळीराम देशमुख, कुमारी अदिती मंगेश क्रमांक दहावी. धन्यवाद पिंगळे साहेब. सुदर्शन मेडल प्रथम क्रमांक आठवी. धन्यवाद मॅडम. यानंतर बाबा बाल वैज्ञानिक परीक्षा. धन्यवाद पिंगळे. स्पर्धेत प्रथम क्रमांक नाशिक या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे कुमार अर्जुन ज्ञानेश्वर. यानंतर पुढील बक्षीस सन्मान मानद क्लब आयोजित चित्र.
नैपुण्य प्राप्त जे विद्यार्थी आहे या यानंतर कुमारी स्वरा केला आहे. स्वरा हर्षद खो या विद्यालयामध्ये प्रथम क्रमांक मानकरी ठरलेल्या आहेत. कुमारी संस्कृती संदीप विद्यालयात प्रथम क्रमांक. कुमारी विजय आहे वादन. यानंतर सांस्कृतिक विभाग मविप्र सांस्कृतिक महोत्सवामध्ये चला संपूर्ण गटाने स्टेजवर यायचं आहे. गीत म्हणजे शाळेचा गीतमंच शाळेत साजरे होऊन साहेबांचं स्वागत करणार आहोत. यानंतर गीतमंच सकाळ सत्र आपल्या टाळ्यांच्या गजरात साहेब श्री बाळासाहेब क्षीरसागर साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी या विद्या
समोर इकडे. सरांनी आधी जायचं.
विद्या प्रसारक समाज संस्थेचे मराठा हायस्कूल नाशिक गुणगौरव सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सभापती, नाशिक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट लक्ष्मणजी लांडगे साहेब, नाशिक ग्रामीणचे संचालक माननीय रमेश आबा पिंगळे, दिंडोरी तालुक्याचे संचालक आताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले माननीय प्रवीण नाना जाधव, या ठिकाणी उपस्थित असलेले स्कूल कमिटीचे सदस्य माननीय सुनील भाऊ निरगुडे, शिक्षक पालक संघाचे उमेशजी अवनकर, माता पालक संघाच्या माननीय सविताताई पिंगळ, या ठिकाणी स्कूल कमिटीच्या सदस्य आदरणीय नीलमताई सोनवणे, उपस्थित असलेल्या मागाशी आपल्यातून गेलेल्या स्वातीताई चव्हाण, दिलीपजी थेटे, माजी सेवा संचालक आमचे मार्गदर्शक माननीय पाचोरकर मामा, या ठिकाणी उपस्थित असलेले गिरणाऱ्याचे उपमुख्याध्यापक रायते सर, या विद्यालयाचे मुख्याध्यापक थोरात सर, सर्व आमचे सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, गेल्या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी जे नैपुण्य मिळवलं त्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी ते सगळे मान्यवर आपल्यामध्ये आलेत. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा उत्साह वाढवला, द्विगुणित केला, त्याबद्दल मी विद्यालय परिवाराच्या वतीने या सर्व मान्यवरांचे आभार मानतो. सर्व शिक्षक परिवाराने विविध समित्यांमधून त्यांचे सहकारी सदस्य, समिती प्रमुख या सगळ्यांनी जे काही काम केलं आणि आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलं, मी सर्व शालेय परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माननीय अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.